हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बाहेर खूप मस्त पाऊस पडतोय आणि घरात पाऊस असेल ना तर बरं वाटतं, पण बाहेर जायचं आणि शाळेत किंवा ऑफिसला जायचं म्हटलं तर मग पाऊस नकोसा वाटतो. तर असो, आता हे मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघत असाल की हे ना मिशोवरून मागवलं होतं आणि दोन असे पीस मागवले होते. तुम्हाला दाखवते ओपन करून. थोडंसं स्टिचिंग करून देतात पण नाही दिलं. हे पूर्णच असा कपडा आहे, हा एक असा कपडा आहे. हे बघा, हा एक कपडा आहे. मला वाटतं हे ह्याच्यात ब्लाऊज आहे आणि हे बघा ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस पण आहे आणि ओढणीसुद्धा आहे. हे बघा असा कपडा, अशी बॉर्डर आहे आणि ही आहे, हे बघा, आणि हा कपडा आहे, हा कलर आहे, तर सेम आहे हा. तर आम्ही दोघींसाठी म्हटलं दोघींनी सेम मॅचिंग करणार आहोत. तर हे मिशोवरून मागवलं. अनस्टिच वाटलं होतं थोडंसं टिचिंग करून देतील, पण नाही, तो नुसताच कपडा आला. पण आता आम्ही शिवणार आहे. आर्याला जरा मद्रासी टाईप लुक असतो ना, म्हणजे ते तुम्हाला मी दाखवेल फोटो, तसं आर्याला शिवायचं आहे. तर आर्याने मला पण कन्व्हिन्स करत होती, तू पण शिव, तू पण शिव. त्याच्यासाठी तिनेच स्वतःहून मला पण मागितलं तिच्यासारखंच, जर तिला पसंत आहे तिच्याच पसंतीने मग मी हे मागवलं. तर बघा असं दोन मागवले मी, हे दोन आणि हा एक, हा एक कपडा मी आता तुम्हाला दाखवायला काढलाय. हे बघा, हा एक पीस आहे, हे असं आहे, याची डिझाईन छान आहे. आर्याची इच्छा होती म्हणून मागवलं, पण आपल्या किती कपडे असले ना कमीच पडतात आणि अपेक्षा काय आपल्या वाढतच राहतात, त्या काय कमी होत नाहीत. शिवायला देणार आहे ना, तर कसं शिवतोय, कसं तुम्हाला आवडतोय की नाही मला नक्की सांगा आणि छान वाटलं तर तुम्ही सुद्धा मागवा. हे बघा खूप छान आहे आणि हे आर्याला असं पाहिजे होतं, तर तिने आता शिवायला टाकते, तिच्याबरोबर मला सुद्धा मागवलं. तर बघा हे मी तुम्हाला शिवल्यावर नक्कीच दाखवेल.
असं आहे हे मिशोवरून मागवलं. तर मिशोवरून काही कपडे छान असतात आणि काही कपडे व्यवस्थित नसतात, त्याचा कपडा वगैरे जरा व्यवस्थित नसतो. कधी कधी खूप छान आणि स्वस्त आणि मस्त पण असतं. असं नाही की मिशोवरून सगळेच कपडे वाईट असतात किंवा सगळ्याच वस्तू वाईट असतात. काही काही वस्तू अशा खूप छान असतात आणि काही काही वस्तू म्हणजे कपडा वगैरे हलका असतो, तर तो चांगला कपडा कधी कधी येतो पण कधी कधी नाही पण येत वस्तू अशा व्यवस्थित. तर बघू आता आर्याने मला मिशो जरा व्यवस्थित वाटतो, कारण आपल्याला ते जसं परवडेल असं घेता येतो, आपण मिशोवर काही मागवता येतो ऑनलाईन. त्याच्यामुळं मग मी जास्त करून मिशोवरून मागवत असते. आणि ह्या आर्याचे पप्पा आर्या फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉनवरून वस्तू मागवत असतो, कारण ते विश्वासू आहे. पण त्याचप्रमाणे मिशो पण छान आहे, आहे विश्वासू. आणि मी तर जास्त करून माझ्या वस्तू मला काही मागवायचं असेल तर मी मिशोवरूनच मागवते. तर जसं हे आर्याने मागवले, तिच्याच याच्यावरून तिने ऑनलाईन केलं, पार्सल आलं. आता बघूया, हे शिवायला टाकतो, शिवाय शिवून आल्यावर कसं वाटतंय मी तुम्हाला दाखवेन, कसं शिवलंय, किती पैसे घेतले वगैरे. आणि हे नऊशे अठ्ठ्याऐंशी काहीतरी मला वाटतं ह्याची प्राईज आहे. दोन्ही आम्ही मागवलं होतं, तर दोन्हीची प्राईज नऊशेच्या वरती थोडे काहीतरी पैसे आहेत. आता मला काही एवढं लक्षात राहत नाही, कारण कालच पार्सल आलं. तर हे नऊशेचं काहीतरी आहे. तर शिलाई आम्ही विचारलं होतं तिला, म्हणजे एक मद्रासी टाईप म्हणजे त्याच्यावर ओढणी असते त्या टाईपचं, तुम्हाला दाखवेल पण तो फोटो. तर त्या टाईपचं शिवायचं आहे तर म्हटलं तर त्यांनी विचारून आले एका टेलरला, तर बोलले सोळाशे दोन्हीची शिलाई, एक हजार एक हजार सहाशे अशी दोन्हीची शिलाई सांगितली होती. तर बघू आता, जर त्यांनी छान शिवलं तर मी तुम्हाला सांगेल नक्कीच की अशी पण जरा एक वेगळा लुक छान वाटतो ना, त्याच्यामुळं आर्याला हा लुक सगळ्या बाबतीत हा लुक खूप छान आवड आवडतो, मद्रासी बेसिकली जास्त आवडतो, त्याच्यामुळे ती जसं तसं गेटअप करायला बघते आणि आवडतं. तर तिने आता हे मागवलंय, तर बघूया. ठीक आहे, चला आता. तर आता मी रेडी झाले आणि आर्यासुद्धा रेडी झाली. तर आम्ही दोघं त्यांच्याबरोबर जाऊन येतो, त्यांच्या ओळखीचा टेलर आहे. तर चला.
ब्लाउज ये है ना.
टेलरकडे शिवायला दिलं आणि त्याच्यानंतर आम्ही बिकानेरमध्ये आलो. तर आर्याला सँडविच घ्यायचं होतं आणि मस्का रोलसुद्धा घेतले दोन. आणि असं चटपटीत पावसामध्ये छानच वाटतं खायला, आणि ते पण पाच ते सहाच्या दरम्यान भूक लागतच असते. आणि जास्त पाऊस येत होता, मध्येच थांबत होता, त्याच्यामुळं आम्ही काही लगेच थांबलो नाही, पटकन निघालो आणि घरी आलो. आणि आता सगळं काही काढलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि या खायला सँडविच तुम्हीसुद्धा. आलो आम्ही आणि आणि असं सँडविच ह्या नाश्ता करायला.
चला नाश्ता चला नाश्ता करतो, नंतर बोलूया. तर सँडविचचा छान नाश्ता झाला, पण संध्याकाळच्या जेवणात हलकं काहीतरी खावंसं वाटतं आणि रोज तेच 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 जेवण बघून करून पण कंटाळा येतो आणि खायला पण नको वाटतं, भाज्या त्या असतात. त्याच्यामुळं मग सकाळ संध्याकाळी जरी इडली डोसा दिला ना आम्हाला दोघींना तरी खूप आवडतो. त्याच्यामुळं म्हटलं चला इडलीसाठी डाळ तांदूळ तर मी भिजत घातले होते सकाळच्या नाश्त्यासाठी, पण म्हटलं आता हे संध्याकाळी छान उपयोगी होईल तेच करावं. तर इडली बनवते आणि डोसासुद्धा तिला आवडतं तर डोसासुद्धा बनवणार आहे, चटणी सांबार हे सगळं बनवणार आहे मी. तर आता जेवणाच्या रात्रीच्या जेवणामध्ये हे छान आहे, बेस्ट आहे आणि आवडीचंसुद्धा आहे. त्याच्यामुळे आता हे ना इडली छान मी करून घेते. मला डोसेच बनवायला सांगितले, पण मला जास्त करून इडली आवडते आणि ह्या दोघांना डोसे आवडतात, त्याच्यामुळे मग ना मी म्हटलं चला माझ्यासाठी आणि आर्यासाठी पण इडली करावी. आता चटणी करणार आहे, त्यासाठी बघा मी ओलं खोबरं घेतलं आहे, हिरवी मिरची, खाण्याची डाळ म्हणजे भाजकी डाळ आणि थोडंसं आलं घेतलं आहे. तुम्ही लसूण पण घेऊ शकता, चिंचसुद्धा घेऊ शकता, ते टाकलं तर खूप छान लागते. पण आमच्या घरामध्ये चिंच नाही आवडत, म्हणजे जास्त आंबट चटणी नाही आवडत, त्याच्यासाठी मग मी नाही घेतले. आणि हे छान आता वाटून घेते आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर हे सगळं वाटून छान नंतर फोडणी देणार आहे. तर तर एक साईडला मी छोट्याशा ह्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेलामध्ये मोहरी आणि उडदाची डाळ त्याची फोडणी छान द्यायची, खूप चटणीला चव लागते आणि ही फोडणी खूप अत्यंत छान लागते, मेन जास्त टाकायची. त्याच्यानंतर मी लाल मिरच्या टाकल्यात आणि कढीपत्ता, हे छान तडतडून द्यायची फोडणी आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आपली तडतडली ना मग चटणीवर टाकायची आणि थोडंसं पाणी टाकायचं. ही छान फोडणी आपण ह्याच्यात टाकून घेऊया. तर असं चटणीवर टाकल्यानंतर ना लगेच बंद करायची, म्हणजे त्याची वाफ बाहेर जाऊन द्यायची नाही, खूप छान आतमधल्या आत चटणीला चव लागते. तर आता बघू शकता आपली इडलीसुद्धा तयार आहे आणि एक दोन डोसे करून घेते.
तर सांबारसाठी मी तुरीची डाळ आणि मसुरीची डाळ मिक्स करून घातलेली आहे शिजायला. त्याच्या शेवग्याची शेंग, दुधी पण टाकू शकतो. तर आता माझ्याकडे नव्हतं म्हणून मी सिम्पलच र सांबार करणार आहे. पण त्याच्यामध्ये ना चिंच आणि कांदा, टोमॅटो ही डाळ शिजताना टाकायचं, शेवग्याची शेंग, दुधी टाकायची, खूप चव लागते आणि सेम मद्रासी टाईप असं छान आपला सांबार तयार होतो. तर आता मी कांदा आणि टोमॅटो, चिंच हे शिजायला टाकले आणि डाळ शिजवून घेतली. आता कढईमध्ये ते छान तेल गरम झाले, त्याच्यात राई, जिरं, तुम्ही चण्याची डाळसुद्धा फोडणीला टाकू शकता, उडदाची डाळ फोडणीला टाकू शकतो. आणि त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला आहे आणि कांदा टोमॅटो तर आपण डाळ शिजतानाच टाकलं आहे. त्याच्यानंतर सांबार मसाला टाकला आहे आणि लाल मिरची तिखट असते ना पावडर, तीच टाकली आणि छान आपण डाळ शिजलेली ती टाकून घेतलं. बाकीचं सगळं रेडी आहे आणि सांबारसुद्धा आपला रेडी आहे. तर तुम्ही बघू शकता इतक्या छान सॉफ्ट आणि इडली होते ना घरातल्या ह्याच्यामुळे. मी घरामध्येच पीठ भिजायला घालते आणि इतक्या सॉफ्ट आणि नरम होतात. आणि तुम्हाला मी दाखवते बघा, खूप सुंदर अशा आपल्या इडल्या तयार आहे, मौसूद आहे आणि कडकसुद्धा होत नाही.
खूप
तर मी सांगते तुम्हाला, तीन वाटी तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ आणि एक वाटी पोहे आणि पाव चमचा किंवा एक चमचा मेथी दाणे टाका. मेथी दाणे टाकल्यामुळे खूप छान आपले इडली होते आणि मौसूद होते आणि खूप असं सोडा वगैरे टाकण्याची सुद्धा गरज लागत नाही. छान दिवसभर भिजून द्यायचं आणि रात्री वाटायचं आणि फर्मेंटेशन मस्तपैकी होतं सकाळपर्यंत. तर आता आपली इडली सांबार आणि एकीकडे मी डोसा करून घेतलेला आहे. आणि तर हाच रात्रीचा छान आपला बेत झालेला आहे. सिंपल आणि साधा आणि खूप अतिशय आवडणारा पदार्थ म्हणजे इडली सांबार.
तर आपली इथे इडली चटणी सांबार रेडी आहे आणि इथे डोसा पण होतोय. तर हे मी आर्याला देते, छान असा मस्त.
तर कसा वाटला तुम्हाला दिवसभराचं माझं डेली रुटीन? तर घरचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडत असेल ना बघायला, तर मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओचा इथेच एंड करते. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त खा. बाय.